धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला, धुंद झाला, धुंद झाला तुझा दरबार, झाला झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार, झाला धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार, दरबार झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार. पुण्यवंत पाताळ लोकी गेला, पुण्यवंत पाताळ लोकी गेला, धरती तो भाग्यवंत केला, धरती तो भाग्यवंत केला.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोंदवले खुर्द या ठिकाणी आषाढी वारीनिमित्त दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. खरं तर बालमनावरती अध्यात्माचे संस्कार रुजवण्यासाठी या उपक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं होतं. कारण सद्यस्थिती पाहिली तर माणसाच्या जीवनामध्ये श्वसनापासून पचनापर्यंत आणि अभिसरणापासून उत्सर्जनापर्यंत अनेक क्रिया घडत असतात. या क्रिया प्रतिक्रियांचं संगीत म्हणजे जीवन. जीवनाची मैफिल कधी रंगते कधी भंगते. ज्यावेळी रंगते त्यावेळी त्याला आरोग्य असं नाव देतो आपण. आणि म्हणून समाजाला काय किंवा माणसाला काय, आपलं आरोग्य प्रयत्नपूर्वक टिकवावं लागतं. आणि समाजाचं आरोग्य प्रयत्नपूर्वक टिकवण्यासाठी अध्यात्माची कास धरणं गरजेचं आहे. कारण आज लाखो लोक आषाढी वारीसाठी पायी दिंडीनं गेलेले आहेत आणि या दिंडीच्या प्रवासामध्ये त्यांचे येणारे अनुभव आमच्याही बालचमूंना मिळावेत आणि अध्यात्माचा वारसा लहानपणापासून जपला जावा यासाठी ज्ञानेश्वर माऊली, तुकोबाराय, एकनाथ महाराज अशा सगळ्या संत मंडळींचा अनुभव आणि त्यांचा वसा आपण घेऊया या निमित्तानं. आणि म्हणूनच या दिंडीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.